जुलै महिना म्हणजे खरीप हंगामाचा खऱ्या अर्थानं सुरुवात होणारा काळ. याच महिन्यात पावसाचं प्रमाण स्थिर होतं आणि मातीतील ओलावाही योग्य असतो. त्यामुळे जुलै हा भाजीपाला लागवडीसाठी एक अत्यंत योग्य महिना मानला जातो आणि जर योग्य पीक निवडलं तर तुम्हाला बाजारात चांगले दर मिळू शकतात, कारण हिवाळ्याच्या आधी हा शेवटचा लागवडीचा मोका असतो. नमस्कार, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात palvi agrico. आम्ही तुमच्यासाठी शेतीविषयक अत्यंत महत्त्वाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. तुमचा मिळालेला प्रतिसाद पाहता आम्हालाही खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं अजूनही विसरले असाल तर हेही काम आत्ता जरूर करा. चला तर आज आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत जुलै महिन्यामध्ये भाजीपाला लागवडीसाठी कोणत्या पिकांचा विचार करावा. सुरुवात करूया भोपळ वर्णीय पिकांपासून. कारली, दोडका, भोपळा, लाल भोपळा आणि शेवगा यांची लागवड जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात केल्यास ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये बाजारात माल विक्रीसाठी तयार होतो. त्यावेळी स्पर्धा कमी आणि दर जास्त असतो. शेवग्याची लागवडही याच महिन्यात केली तर पुढच्या वर्षी सुरुवातीला माल निघतो, जो बहुतांश वेळा चांगला दर मिळवतो. वांग, मिरची, टोमॅटो या पिकांचीही ही लागवड वेळ अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही जुलैच्या दुसऱ्या आठवड्यांपर्यंत टोमॅटो लावतात तर सप्टेंबर अखेरीस किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीस उत्पादन सुरू होतं आणि तुम्ही बाजारात लवकरात लवकर उतरत असल्यामुळे मागणी अधिक आणि स्पर्धा कमी असते, त्यामुळे दर हमखास चांगले मिळतात. वांग्याची लागवड केल्यास त्याची तोडणी 3 महिन्यांनंतर सुरू होते आणि एकदा पीक लागलं की सातत्याने फळधारण होत राहतं. मिरची सुद्धा तशीच, एकदा लावली 1.5 ते 2 महिन्यानंतर तोडायला येते आणि सातत्यानं उत्पादन देते. या दोन्ही पिकांना साचलेल्या पाण्याचा धोका असतो, त्यामुळे योग्य निचरा व्यवस्थापन खूप महत्त्वाचं ठरतं. पालक, मेथी, कोथिंबीर पालेभाज्यांची ही लागवड जुलै महिन्यात केली जाते. जुलै अखेर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात लावल्यास महिन्याभरात पहिली कापणी होते. त्यासाठी फारशा खर्चाचीही गरज नसते, पण चांगला नफा मिळतो. कमी क्षेत्रातही हे पीक फायदेशीर ठरतं. शेवटी गवार, शेंग, चवळी यांसारख्या फळभाज्याही बाजारात चांगल्या दरात विकल्या जातात. त्यांची लागवड जुलैमध्ये केल्यास सप्टेंबरपासून नियमित उत्पन्न सुरू होतं. जुलै महिना हवामानदृष्ट्या जरी थोडा धोकादायक वाटत असला तरी योग्य पीक निवड, योग्य पद्धतीने लागवड आणि खत व्यवस्थापन सोबतच पाणी नियंत्रण यावरती लक्ष दिल्यास तुम्ही कमी खर्चात चांगला नफा मिळवू शकता. आज नियोजन म्हणजे उद्याचं समाधान. म्हणूनच तुमच्या शेतात जुलै महिन्यात कोणता भाजीपाला पेरणार आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण मार्गदर्शनासाठी Palvi Agricoला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. आपल्या शेतीतून भरभराट हो हीच इच्छा. बाकी भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ आणि नवी माहितीसह. तोपर्यंत नक्कीच पाहत रहा palvi agrico. धन्यवाद.